नमस्कार मित्रांनो, माझं नाव Paritosh Maingade आणि तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा आमच्या भोके गावातून स्वागत आहे. तर मित्रांनो, आलो काल रात्री मुंबईवरून पेरणीसाठी आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता, माझ्याबरोबर आता काकी आहे. तर आम्ही सकाळी आलो सहा वाजता आणि ते खताला सुरुवात केली आहे, ते बियाणे पण पेरलं आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता इथे पेरणी करतात सगळे, म्हणजे आपापल्या दळ्यात. हे बघू शकता इतकं असं खदलं आहे आम्ही. तिकडे आहेत, इथे पण सगळे शेतीची कामं सुरुवात झाले. आता त्या मानाने आज इतकं ऊन पण नाही, मग त्यामुळे इथे जरा फटाफट ना खदून घेतो, म्हणजे कसं दुपारी आल्यावर जास्त हे नाही पडणार, नाही तर उन्हामध्ये ना खूप दमायला होतं. आणि काकी आता इथे माती सरळ करते, मग जेणेकरून कबूतर कसे येऊन आहे ना दाणे खातील, त्यामुळे असे वरवर दिसत आहेत ना, तर त्याला असं झाकणार आहेत. आणि आज एक चांगलं आहे म्हणजे ऊन नाही जास्त, साडेनऊ वाजले तरी म्हणजे इतकं ऊन नाही, त्यामुळे आपण कसं फटाफट खदू शकतो, नाही तर एकदा डोक्यावर ऊन आला ना मग त्यामुळे खूप दमायला होतं. तर आता बघू, जोपर्यंत ऊन तितकं लागत नाही ना तोपर्यंत फटाफट खदून घेऊ. आणि परत थोडेसे जे बाकी आहे तुम्ही बघता ना, ते थोडंसं बाकी आहे, ते दुपारनंतर थोडंसं म्हणजे साडेचार पाच वाजता जर ऊन कमी झालंच तर मग दुपारी येऊ, संध्याकाळी म्हणजे थोडंसं खदून घेऊ. आता बघू जिथपर्यंत ऊन जोपर्यंत डोक्याला लागत नाही ना तोपर्यंत जितकं होईल तितकं आता आटपून घ्यायचं, मग नंतर बाकीचं जे खदायचं राहील ना मग बाकीची पेरणी आपण संध्याकाळी येऊन करू.
A few hours later.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Paritosh Maingade आणि तुमचं पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये संध्याकाळचं स्वागत आहे. आता वाजले संध्याकाळचे चार. आपण सकाळी व्हिडिओमध्ये पाहिलं की कोकणात आपण पेरणी कशी करतो, कशा प्रकारे पेरणी करतो. तर आपण खत खतत होतो, तर खत्ता खत्ता आपण काकी तिथे बियाणं पण टाकत होती. तर तशा प्रकारे आपण सकाळी बघितलं, पण एक जेमतेम साडेदहा अकरानंतर खूप कडक ऊन आलं, त्यामुळे मग उन्हामुळे ना खताला प्रॉब्लेम होतो, म्हणजे खूप डोक्यावर ऊन येतं, त्यामुळे खूप थकवा येतो. घरी जाऊन फ्रेश झालो, जेवून वगैरे आम्ही पुन्हा एकदा रानात आलो आहे, म्हणजे शेतात आलो आहे. आपलं ही देवतळ्याची जागा आहे. आणि आता जेवढं बाकी होतं ना, तुम्ही मागे बघताय, तेवढं आपण खतून पूर्ण पेरणी, ह्या दल्याची पेरणी पूर्ण कंप्लीट करून आपला दुसरा दला आहे तो आपण उद्या सकाळी करणार आहोत. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय की कोकणात पेरणी कशा प्रकारे होते. आजपर्यंत म्हणजे गेल्या वर्षी मी लावणीपासून सुरुवात केली होती, कारण स्टार्टिंगपासून जमलं नाही म्हणून लावणी, त्यानंतर कापणी केली होती आणि थोडंफार झोडणी केली होती. तर ह्या वर्षीपासून आपण तुम्ही ह्या वर्षीपासून स्टार्टिंगपासून मी सुरुवात करतो आहे. तर ज्याला कोणाला नसेल माहिती त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि ह्या टायमाला आपण लास्ट टाईम तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, दोन एक हप्ता अगोदर व्हिडिओ टाकली होती भाजणीची. तर आता आपण पेरणी करतो आहे आणि त्यानंतर पाऊस लागल्यानंतर एक वीस एक दिवसानंतर आपण लावणीसुद्धा करणार आहोत. तर यावर्षी तुम्हाला संपूर्ण कोकणातले भात शेतीचा व्हिडिओ पाहायला मिळेल. तर सध्या आपण पेरणीचा व्हिडिओ बघू, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तुम्ही मित्रांनो समोर बघता, इथे आपण सकाळपर्यंत इतकं खतलं होतं, इतकी पेरणी झाली होती आणि इथे इतकं करून स्टॉप केलं होतं. आता हे एवढं बाकी होतं, आता मी खताला सुरुवात केली. सकाळी मी आणि काकी होतो आणि आता संध्याकाळी अजून एक मेंबर ॲड झाला आपल्याला.
हो, अजिबात नको.
हे बघा, काय अजिबात नको ना करायचं आहे.
नाही रे, नको ना.
आता ही बोलले मला की तुम्ही सकाळपासून होतं ते पूर्ण मी एकटी करते, तुम्ही काही टेन्शन करू नका. ते थोडंच आहे, करेल ती करेल. म्हणून बघा टोपी बिपी एकदम सगळं सज्ज होऊन आले ती, पूर्ण करणार आहे ती. ती बोलले व्हिडिओमध्ये, आता ती स्वतःचा मोठेपणा दाखवत नाही, पण ती बोलले आहे मला की मीच करणार, तुम्ही फक्त असं उभं राहतो फक्त, दादा तू काहीच करू नको, मी आहे. म्हटलं ठीक आहे आता. तर मित्रांनो, साधारणपणे सर्व ठिकाणी आहे ना अगोदर अगोदर खणतात, त्यानंतर बियाण्याची पेरणी करतात. पण आम्ही आहे ना ह्या दल्यामध्ये अगोदर बियाणं पेरलं आहे, मगाशी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे, आणि त्यानंतर खणतोय. कारण इथे पा पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे आहे ना बियाणं वाहून जाऊ नये यासाठी नंतर खततो, म्हणजे जेणेकरून आहे ना बियाणं खोलपर्यंत जाऊन पकड मजबूत बनवतं. म्हणजे बियाणं त्यानंतर पाणी जरी त्याच्यावरून गेलं ना प्रवाह, तरी बियाणं हे वर येऊन वाहून जात नाही. म्हणून आम्ही इथे पहिला बियाणं पेरतो, त्यानंतर मग खणतो.
मित्रांनो, पेरणीचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तर तुम्हाला ही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर नक्की लाईक करा आणि कमेंट देखील करा. तर मित्रांनो, भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.